नमस्कार, मी ॲडव्होकेट रोहन बाळासाहेब जमादार माळवदकर. 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा येथे झालेल्या लढाईतील शूरवीर सैनिक खंडोजी माळवदकर यांचा मी सातवा वंशज. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण हे की तुम्हाला तर माहिती आहे, मी 2 वर्षापूर्वी 2022मध्ये 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा लढाईचं वास्तव हे पुस्तक लिहिलं. पुस्तकामुळं अनेक बांधवांमध्ये जे इतिहासाची चुकीच्या पद्धतीने ज्यांनी पसरवणूक केली होती तो बऱ्यापैकी आता इतिहास समाजापुढं आला आहे. पुस्तकावरती मी जास्त बोलणार नाही, कारण की पुस्तकामध्ये सर्व काही इतिहास समकालीन पुराव्यानिशी आहे. पुस्तकाची फक्त एवढी माहिती देतो की ते पुस्तक आता हिंदी इंग्लिशमध्येही उपलब्ध आहे. मूळ विषय मित्रांनो, 2 दिवसापूर्वी झालेल्या घटनेचा. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी जयस्तंभ आढावा बैठक घेतली होती जयस्तंभ परिसरामध्ये. आमचं घर शेजारीच असल्यामुळं दादा आले, उपमुख्यमंत्री साहेब आल्यामुळं आम्ही तिथं गेलो. परंतु काही पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणे आलं की ही प्रशासकीय बैठक आहे, तरी कोणीही इथं इतर व्यक्ती जे संघटना असतील, इतर जे कोणी असतील त्यांनी इथं थांबू नये, प्रशासकीय बैठक आहे, थोडं लांब थांबा. आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं आणि बैठकीपासून थोडं लांब अंतरावर थांबलो. एक महत्त्वाचा विषय दादांपर्यंत पोहोचवायचा होता, त्या संदर्भात मी त्यांना चिठ्ठी दिली. दादांनी बोलून घेतलं, एक 5 मिनटं दादांनी दिले, त्यांना उभ्या उभ्या गोष्टी सांगितले. दादांनी सांगितलं इथं बोलण्यासारखी ही गोष्ट नाही, आपण सर्किट हाऊसला किंवा कलेक्टर ऑफिसला भेटून बोलूयात. आम्ही तिथून निघून गेलो. इतकीच गोष्ट झाली. परंतु त्यावेळेस तिथं उपस्थित असलेल्या काही महिला वर्गाने काही चुकीच्या गोष्टी करायचा प्रयत्न केला की हा माळवदकर इथं कसा आला, काय आला, मुळात याचा इथं काय संबंध, हा इथं दिसला की आम्ही याला झोडून काढू, मारून टाकू, मारू,
पुढच्या वेळेस तो जर आला नाही ते तर त्याला तर खरं तर आम्ही तर थांबू देणार नाही, आम्ही महिलाच त्याला झोडू. बरोबर आहे. पहिल्यांदा केव्हाच्यानी तोंड घेऊन गप्प बसले तिथे.
फर्स्ट आणि लास्ट टाइम असेल, नेक्स्ट टाइम दिसला ना की आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही.
या गोष्टी आता तिथं चालल्या. मुळात विषय काहीच नव्हता. आता माळवदकर तिथं कसा आला हे सर्व इतिहास सर्वांना माहिती आहे. आज तिथं घर पण आहे आमचं. 1824लाच आम्ही तिथं बसलो आहे, सन 1824ला. तेव्हापासून आजतागायत आम्ही तिथं आलो आहे. तर ज्या कोणी लेडीज असतील, महिला असतील, जे कोणी असतील, तर ते आत्ता 1 जानेवारी आले की हे येतात, यांचं तिथं काही कंटिन्यू येणं नसतं. परंतु फक्त समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने आमच्या कुटुंबियाबद्दल कशी माहिती पसरवायची, कसं चुकीचा एक मेसेज पोचवायचा, हे महिला किंवा जे कोणी इतर समाजकंटक असतील ते या अनुषंगाने करत असतात.
मुळात मित्रांनो, 1 जानेवारीचा जो कार्यक्रम पार पडतो त्याला सर्वात मोठं सहकार्य जर कोणाला असेल तर हे प्रथम आमच्या कुटुंबियाकडनं आहे. कारण की गेल्या 7 वर्षापासून कोरेगाव भीमा जयस्तंभ जमीन हा विषय न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. न्यायालयाने त्याला स्टेटस को पण दिलाय, स्टे दिलाय. दरवर्षी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे न्यायालयामध्ये अर्ज करून 15 दिवसाची परवानगी मागतात. आम्ही त्या अर्जाला कुठल्याही प्रकारचा विरोध न करता, आम्ही हरकत न घेता आम्ही सहकार्य करतो. 15 दिवसाची परवानगी मिळते शासनाला या कार्यक्रमासाठी 22 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत. या दरम्यान 1 तारखेच्या कार्यक्रमासाठी 22 तारखेपासून ते 1 तारखेपर्यंत नियोजन करायचं असतं आणि 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत आमची जमीन जशी आधी होती तशी पूर्वीप्रमाणे करून द्यायची जबाबदारी शासनाला असते. परंतु आम्ही या कालावधीमध्ये काही एक कोणाला चुकीचं उद्देशून किंवा काही करत नाही, परंतु हे काही समाजातले काही घटक आहेत हे चुकीच्या पद्धतीने सांगत असतात. तरी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही या असल्या लोकांच्या नादी लागू नका. ही लोकं फक्त समाजामध्ये द्वेष पसरवतात आणि आमच्या कुटुंबियाचं नाव खराब करून आमच्याबद्दल अफवा समाजामध्ये पसरवून आमची चुकीची माहिती देतात. जो काही आमचा लढा चालू आहे तो कायदेशीररित्या न्यायालयात चालू आहे आणि जे कोण तिथं आमच्या विरुद्ध शासन आहे, काही संघटना आहेत, ते न्यायालयामध्ये आमच्याशी फेस करतात. त्यामुळे आमचा कुठेही ग्राउंडवरती कोणाशी वैर नाही. तरी माझी सर्वांना विनंती की या लोकांपासून तुम्ही सावध राहा आणि पोलीस प्रशासनाने या लोकांची, ज्यांनी कोणी परवा दिवशी वाद घातला त्यांची चौकशी करा की नेमकं हे कोण आहेत. हे लोक 1 जानेवारी 2018च्या दंगलीमध्ये होती का, यांचा सहभाग काही होता का, ते कुठल्या नक्षलवाद्यांशी माओवाद्यांशी मिळून आहेत का, या सर्वांचा तपास माननीय पोलीस प्रशासनाने करावा हीच माझी विनंती आहे. आणि येणाऱ्या 1 जानेवारी 2025ला येणाऱ्या सर्व बांधवांनी जयस्तंभावरील लेख नक्की वाचा. आपला हेतू एवढाच आहे की सत्य इतिहास समाजापर्यंत पोहोचावा, कुठल्याही चुकीची माहिती कोणी प्रसारित करू नये, एवढीच माझी विनंती. धन्यवाद. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.